की टीव्ही न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी आज मी जत मध्ये येऊन प्रेस मीट करायचं मीट गोष्ट आहे माझा रायलिंगेश्वर संस्थान वाट उमेद पासून सकाळी उठून मी माझं आ, स्नान पूजा संध्यावंदन करून मी माझं गुरुवार गुरुवारी रालिंगेश्वर महाप्रभूंचा जयंतोत्सव आहे चौदा तारीख म्हणून मी भक्त लो भक्तांचा घर घराला भेटण्यासाठी मी चालले होतो पहिला सिंदूरला भक्त लोकांना भेटले नंतर बसर्गीमध्ये भेटले बसर्गीपुढा एक किलोमीटर जा गेल्या जाताना मध्ये की आता जत तालुकामध्ये काय आमदार इलेक्शनला उभारलेले आहेत गोपीचंद पडोळकर का यांचे कार्यकर्ता लक्ष्मण जगगोंड म्हणून अडवा येऊन त्यांचं हात केले मी थांबले त्यांनी विचारले तुम्ही इलेक्शन असताना लिंगायतावर प्रभाव गाठा काय चालले काय म्हटला मला काय माहीत नाही माझं गाडीवर पोस्टर नाही मा काय माझं मी काय इलेक्शन बदल नाही माझं धर्म प्रचारासाठी माझ्या भिक्षासाठी माझ्या गुरुवार जयंती आहे म्हणून ते भक्त लोकांकडं चाललेत म्हणून सांगितले सांगून चला म्हणून पुढे गेला गेल्याबरोबर बरोबर पुढचे गाव हे आहे गोगाडमध्ये गोगाडमध्ये येऊन ओवरटॅक करून आडवा माग टाकले त्यांच्या गाडी गाडी अडवा टाकून ते तुम्हाला सोडत नाही इकडे महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरायचं नाही म्हटलं का म्हटले मी तुम्ही लिंगायतावर प्रभाव टाकता लिंगायतीचा प्रचार करता असं म्हटले तो कोण सांगितलं तुला म्हटले मी माझ्याकडे काय तर तुझ्याकडं प्रूफ आहे का दाखव मला म्हटले हे तुम्ही असं बोलले आहे उमदीमध्ये बोलले आहे तसंच आहे मी गप बसले होतो तिकीट आम्हाला आमचं लिंगायताला मिळले म्हणून गप मिळ नाही म्हणून मी गप बसले होतो परंतु पुढं सगळे राहणार सर्कल आहे उगाड पुढा पुढे येऊन आणि आणि एक मला हत्या के हे केले कारवाई केले माझ्यावर हल्ल्या केले म्हणजे मला चांगलं मराठी येत नाही काय आज मी जगले जा, म्हणजे म्हणजे मग पुनर्जन्म झाल्यासारखं जा, झाले तर तो लोक होता ऑटोमॅटिक लिंगायत लोक होता धनगर समाज सुद्धा आल्या होता त्यांनी भाजपाचा हे हे गाठले होता तू का तो कोण रे म्हटले मी लक्ष्मण चकोंड आहे मी लिंगायत समाजाचं आहे तुम्ही पेरायचं नाही असं असत काय तर वाईट बोलायला लागले माझ्रायव्हर थोडे वेळे व्हिडिओ केले थोडा नंतर माझं माझे इतका वाईट मा आहे ज जत तालुकामध्ये धर्म आहे इथं धर्माचा काय तर रक्षण आहे म्हटलं होतं आज माझ जीव जीवावर जीव उरले म्हणजे ते मी पुनर्जनम झाल्यासारखं झाले मा एवढा त्रास देण्याचा गोपीचंद पडोळकरांचा कार्यकर्ता माझ्यावर हल्ला करता म्हणजे आता जत जत तालुकामध्ये पुढं आमदार झाल्यानंतर आमचं रक्षण कोण देणार आमचं आमच्या सारखा स्वामींना स्वामी मटा मठाधीशांना रक्षण देणार नाही म्हणजे सामान्य माणसाचा परिस्थिती कसं होणार एक महाराष्ट्रामध्ये कोण भाजप हा भाजपचं हे आहे त्याच्यावर व्हिडिओमध्ये भाजपमध्ये किती जण संन्यासी आहे योगी आदित्यनाथ आहे भाजपमध्ये भाजपचं हे सिद्धांत आहे का संन्यासीवर कारवाई करायचं हे लोकांना मी विनंती करतो हे पक्षाला सुद्धा सोय वाटत नाही हे करायचं असलं तर रा... राजकारण प्रजा प्रभुत्वामध्ये स्वामीजीला सुद्धा होट घालायचा अधिकार असत का नाही आम्ही तर राजकारण केलं तर काय चुक आहे आमचा आम्ही प्रचार करतो त्यांचे ते करतात त्यांचे किती जण उभारले असले तर एक एकटा निवड निवडून येणार का नाही मग इथे हल्ल्या करायचं दंगा करायचं हे काय हे सरकार आधी हे ब्रिटिश सरकार आहे का इथं इथे काय प्रजाप्रभुत्व जिवंत आहे का नाही प्रजा मी त्याला सांगितले प्रजाप्रभुत्व आहे रे बाळ प्रजाप्रभुत्वामध्ये आम्ही काही करायला आम्हाला अधिकार आहे बाबासाहेब आंबेडकरने दिलेला आहे काय काय वंद सर्वाधिकार सर्वाधिकार धोरण आहे का जत तालुक्यामध्ये जत तालुका भारतामध्ये आहे का नाही हे तुम्ही पत्रकर्त्यांना मी विचारतो विनंती करतो मला दुःख वाटतंय माझं जीव उरले म्हणजे मी बोलायला लागले माझा जीव गेल्यानंतर कोण बोलणार बोलायचं आहे लिंगायत माणसात लिंगायत समाजामध्ये मी जन्म घेतलेला चूक झाला काय ना मी ना काही न करता काही प्रचार न करता माझ्यावर हल्ला करता म्हणजे लिंगायत जन्म जाती म्हणजे जन्म घेतलेला मी जात्यात मठाचा स्वामी आहे माझ्या मठाला लिंगायत एकदम दहा पैसा सुद्धा भक्त लोक नाही मागासुरी आहे सगळं धन मराठा आहे सगळं समाजात माझा समाजाचं माझ्या मठाचे भक्त लोक आहे इथं पत्रकार बंदूज मध्ये मठाचं शिष्य आहे माझ्या जात्याच इथं तत्व आहे बरोबर बरोबर आहे परंतु लिंगायत जन्म लिंगायत आहे तुम्ही लिंगायतावर प्रभाव करताय असा असा हे प्रभाव टाकण्यासाठी तुम्ही पिरायला लागले म्हणतात म्हणजे कसं काय सांगायचं आहे जत तालुका हे भारतामध्ये आहे का नाही प्रजाप्रभुत्वाचं काय आहे तर चालत का नाही तर प्रजाप्रभुत्व ಕಾಯ ಮಾನ್ಯತಾ ನೋಡ್ರಿ ನಾ ಹೇಳಬೇಕಂದ್ರೆ ಇಷ್ಟೇ ಇವತ್ತು ಜೀವಂತ ನಾನು ಉಳಿದಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ನನ್ನ ನನ್ನ ಪುನರ್ಜನ್ಮ ತಿಳ್ಕೋಬೇಕು ಬಂದ್ ಇವತ್ತು ಹಲ್ಲೆ ಮಾಡ್ತಾರ ಕಾಲ್ದೆ ವಿಡಿಯೋ ವೈರಲ್ ಜಾಲ ಅತ ಪರ್ಯಂತ ಕಳ್ಳ ದಂಗ ಕೆಲ ಮಠಾಧಿಪತಿ ಮಠಾಧೀಶ್ ಮದ ಚಾಳಿ ಮಠ ಮಠಾಧಿಪತಿ ಅವರ आहे ಮುದಿಲಾಯ್ आहे माझीला आहे शाखामठ आहे कोरेगावला आहे कर्नाटक महाराष्ट्र आंध्र तीन राज्यामध्ये माझं शाखामठ आहे आम्ही कसं फिरायचं जगामध्ये इत, इतका आमच्यावर कारवाई करतो म्हणजे लक्ष्मण जगगोंड म्हणून लिंगायत आमचा लिंगायत माणसानं डोकं भरून ते करणार करायला लावलेलं गोपीचंद पडोळकर आमच्या गाडीमध्ये एक माणूस होता त्यांना फोन करतात ते व्हिडिओ व्हायरल करू नका केलं तर तुम्हाला बरोबर होत नाही असं होत आहे तसं होत आहे म्हणून ते ते पोल करून सुद्धा दबाव घालतात ते बपीचन स्वतः पोल करतात व्हायरल झालं का का काय म्हणून काय सांगायचंय आदित्य नारायण हळू नाव नाममध्ये आगीर अध्यात्म प्रचारासाठी भक्तांच्या घरासाठी घराला असतं जायला सुद्धा आम्हाला स्वतंत्र नाही <laughs> करायचं आम्ही जगामध्ये जगायचं कसं जगाय हे इलेक्शन म्हणजे काय असल्यासारखं का राजकारण करायचं हे जत तालुका नाही भारत देशामध्ये हे कोणाला मान्य नाही गोपीचंद पडोळकर ते का कार्यकर्ता असं काल का, लिंगायत सारखं का बोलले आता आता आमच्यावर कारवाई करते पुढे निवडून आले तर ते कोण जत तालुकामध्ये सगळं काय काय होणार रोज काय होतंय विचार करा योग्य निर्धार घ्या घ्या आम्ही भाऊ बंधसारखा आहे आम्ही जातीवाद नाही सगळं समाजाचा बंधू आम्ही अत्यंत जात तालुकामध्ये एकतामध्ये आहे हे एक दुधामध्ये एक काय म्हणजे मीठ घालणार घालायला गोपीचंद पुरडकर आले आलेला आहे आमच्या माणसाला तयार करून आमच्यावर कारवाई करायला सोडतो म्हणजे जात तालुका नाश करायला आलेला आहे हे जत तालुका नाश होते तुम्ही विचार करा तुमचा मुलगा बाळा आहे मी एक सन्यासी आहे मी काई मी मेले तर काय होत नाही बसवण्याला मेले तर बसवण्याचं नाव काय कोणी कोणी मरत नाही मी गेले तर सुद्धा माझं नाव विना, काय होत नाही पुढे तुमची ग्रस्त माणूस आहे तुमचा मुलगा बाळ आहे हे जात तालुका भविष्य आहे होत आहे कुठं चाललंय हे जात तालुका तुम्ही विचार करायला पाहिजे मी विनंती करतो हे एवढा कारवाई करणारा हे तर दांडगरपणा करणारा गुंडागिरी करणारा हे कुणी संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर लिवलेलं नाही आमचं रक्तात सुद्धा नाही आमचा लिंगायत माणूस कोणी करत नाही एक माणूस ते कार्य कार्यकर्ता त्यांचे सांगितल्या प्रमाणे केले त्यांचे सुद्धा वैयक्तिक चूक चूक आहे म्हणून मला कळा मला वाटत नाही असं आहे बघा पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायकन दाबायला विसरू नका